तर मित्रांनो, फायनली आपण मेणवली वाई गावापासून बघा साधारणतः एक 8 किलोमीटर अंतरावरती आहोत. जस्ट आपण नॅशनल हायवे 48 जो की बँगलोर मुंबई हायवे आहे तिथून अंडरपास करून आपण ह्या दिशेला लागलेलो आहोत बघा. सोप्या भाषेत सांगायचं जर झालं ना तर किती निसर्गानं नटलेला हा रस्ता आहे बघा. दोन्ही साईडनी असे घनदाट म्हणू शकता तुम्ही झाडच झाडं आहेत, म्हणजे घनदाट अशी वडाची झाडं आहेत बघा. आणि जेव्हा तुम्ही गाव लेवलच्या रस्त्याला येता बघा, एक अशी वेगळी ऊर्जा आपल्याला बघायला भेटते. आजूबाजूला एवढा निसर्गसंपन्न सातारा जिल्हा आहे ना, सातारा जिल्ह्यातले असे एक 2-4 माणदेश प्रकार जर सोडला ना, एक 2-4 माण जत तालुके, तर बाकीचा सातारा हा जिल्हा खूपच सुपीक आहे. या ठिकाणी बघा तुम्ही, आत्ता मी वाईमध्ये आहे. शहर गजबजलेलं वाई शहर, सातारा जिल्ह्यातला एक तालुका आणि तिन्ही बाजूंनी ह्या म्हणजे तसं तर चारही बाजूंनी ह्याला डोंगराने वेढलेला आहे. पण पावसाळ्यामध्ये जर तुम्ही येत असाल ना किंवा मग हिवाळ्यामध्ये तर एवढं मस्त सुंदर हिरवगार निसर्गानं नटलेलं हे तुम्हाला वाई शहर दिसेल बघा. सध्या तर मी आलेलो आहे मार्चच्या 7 तारखेला, जे की खूप उन्हाळ्यामध्ये आलेला आहे.
हे बघा, आपण आलो आहोत मेणवली गावातील ह्या मेणवली घाटावरती. बघा, घाटाचा आजूबाजूचा परिसर बघा किती सुंदर स्वच्छ आहे.
पण तुम्हाला त्याचं सौंदर्य अजून बघायचं असेल ना तर तुम्ही पावसाळ्यामध्ये एकदा येऊन बघा.
सध्या उन्हाळा सुरू आहे, पण उन्हाळ्यात देखील एवढा स्वच्छ आणि सुंदर दिसतो ना.
पूर्वीच्या काळी बघा वाई शहरात ही एक कमान आहे, एक्झॅक्ट मला माहिती नाही आहे, पण एक कमान बघा, दरवाजे बघा.
आणि हेच जर तुम्ही पावसाळ्यात आणि हिवाळ्यात आलात ना तर तुम्हाला एक नंबर बघायची इथं सुविधा आहे बघा.
आणि वाई शहराच्या बाहेर पडलो तर असं थोडक्यात दर्शवते.
समोर दोन मंदिर आहेत, एक हनुमानाचं मंदिर आहे आणि दुसरं विष्णूचं मंदिर आहे. आणि ह्या साईडला जे आपले पेशव्यांचे सरदार होते त्यांचा वाडा आहे, आपण बघूयात आत्ता. आणि तुम्हाला आजूबाजूचा परिसर दाखवतो बघा, हा परिसर आहे.
वरून मेणवली घाट, वाईचा ढोल्या गणपती, वाईचं विश्वेश्वर मंदिर आणि नाना फडणवीस वाडा ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला वन डे ट्रिपमध्ये करता येतात. ह्या सर्व गोष्टी मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आणि आजूबाजूचा परिसर बघा, एवढा सुंदर आहे ना परिसर की मी इमॅजिनही केलं नव्हतं की उन्हाळ्यामध्ये एवढा स्वच्छ परिसर असेल म्हणून. हा मेणवली घाट दिवसा खूप 8:30 वाजता मी आलो होतो, त्यामुळे एवढी काही पब्लिक नव्हते. गावातील स्त्रिया त्यांचं रोजंदारीचं काम म्हणजेच कपडे धुवायचं काम करत होते. आणि कृष्णा माईला मिळणारा असा हा छोटासा झरा बघा, साधारणतः उन्हाळ्याच्या मार्चमधल्या 7 तारखेला देखील एवढ्या मोठ्या प्रमाणावर इथलं पाणी होतं ना, एक मराठवाड्यातला माणूस म्हणून मला हे बघायला खूपच आनंद देत होतं, कारण एवढ्या उन्हाळ्यात एवढं पाणी, निसर्ग आणि आजूबाजूचा परिसर.
मेणवली घाट बघायला नक्कीच तुम्ही या. साधारणतः पुण्यापासून आहे बघा 90 किलोमीटर अंतरावरती, पुण्यापासून 90 किलोमीटर अंतरावरती हा मेणवली घाट आहे. आणि इथे आपल्या वाडा आहे, तो वाडा पण बघायला जायचा आहे वाई म्हणून.
पुण्यातील शनिवारवाडा जितका प्रसिद्ध आहे ना, तितकाच साताऱ्यातील नाना फडणवीस वाडा देखील ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाचा आहे. हा वाडा म्हणजे फक्त दगडमातीची इमारत नव्हे, तर इतिहासाच्या अनेक खुणा मिरवणारा एक भव्य स्मारक आहे. चला या वाड्याचा इतिहास थोडक्यात आपण जाणून घेऊया. ही गोष्ट आहे 18व्या शतकातील पेशवाईचा काळ उमगला होता. मराठ्यांची सत्ता प्रबळ होत होती. बालाजी जनार्दन भानू, ज्यांना आपण नाना फडणवीस म्हणून ओळखतो, हे पेशव्यांचे विश्वासू मंत्री होते. त्यांची राजकीय हुशारी आणि मुत्सद्देगिरीमुळे त्यांनी मराठ्याचा चाणक्य असे म्हटलं जाईल बघा.
नाना फडणवीसांचा वाडा बघून झाल्यानंतर साधारणतः मेणवली गावापासून 3 ते 4 किलोमीटर अंतरावरती
वाई या गावामध्ये ढोल्या गणपती आहे. हा गणपती नावाप्रमाणेच या गणपतीची मूर्ती आहे. कृष्णा मातेच्या तीरावरती असणाऱ्या या मंदिराला खूप जुना इतिहास लाभलेला आहे बघा. इतिहास असा सांगतो की सातारा शहरामधील वाई शहरामधील ढोल्या गणपती आणि कृष्णा घाट या दोन्ही स्थळांना इतिहासामध्ये खूप विशेष महत्त्व आहे.
गणपतीच्याच बाजूला असलेलं विश्वेश्वराचं मंदिर हे वाईमधील प्रसिद्ध एक शिवमंदिर आहे बघा.
या मंदिरामध्ये बघा, ह्या मंदिराची स्थापत्यशैली ही मराठा आणि पेशवाई वास्तुकलेचा एक उत्तम नमुना आपण म्हणू शकतो बघा. संपूर्ण मंदिराचं बांधकाम हे काळ्या दगडात झालेलं आहे, त्यामुळे ते अत्यंत मजबूत आणि भव्य दिसतं. ह्या मंदिरातला मुख्य गाभारा बघा, मंदिराच्या मध्यभागी आहे, जिथे विश्वेश्वराची महादेवाची शिवलिंग स्वरूपातील मूर्ती विराजमान आहे. नगारखाना बघा, मंदिराच्या समोर पारंपरिक नगारखाना आहे, जिथे पूर्वी महादेवाच्या आरतीच्या वेळी ढोल नगारे वाजवले जात, त्यालाच आपण नगारखाना म्हणतो.
आणि त्याच्याच समोर नंदी मंडप आहे, जे मंदिराच्या समोर नंदीची भव्य मूर्ती आहे जी संपूर्ण दगडात कोरलेली आहे. आणि जी काही शिखर रचना आहे, मंदिराचे शिखर टोकदार आणि नक्षीकाम सुशोभित आहे, जे मराठा कालखंडातील स्थापत्यशैलीची आपल्याला एक आठवण करून देतं. अशा या काशी विश्वेश्वराच्या म्हणजेच वाईमधल्या मंदिराला तुम्ही नक्की भेट द्या. अशा प्रकारे जे आपले 3 स्पॉट होते, साधारणतः मेणवली घाट जिथे विविध प्रकारच्या बॉलिवूड फिल्मचं शूटिंग झालेलं आहे, त्यानंतर आपल्या मराठा कालखंडातील एक मुत्सद्देगिरी मंत्री नाना फडणवीस यांचा वाडा बघितला, त्यानंतर कृष्णामाईच्या घाटावरती असलेलं ढोल्या गणपती तसेच विश्वेश्वर मंदिर असे चारही ठिकाणं आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेले आहेत. आणि आता आपला प्रवास सुरू होणार आहे सज्जनगडाकडे. साधारणतः इथून 60 ते 65 किलोमीटर अंतरावरती असणाऱ्या स्वामी समर्थ रामदासांच्या पावनभूमीमध्ये. तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.